ती वाटी दोन हातावर संप लागलं. आणि दिवसभर नाही का असं रिकाम टेकडाच आहे मी आजकाल.
मी नाही केले.
खिचडी नाही, तू चांगलं तू केली आहे म्हणणारच नव्हतं मी.
तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळी सकाळी आता मी आलेली आहे गंगाखेडमध्ये, त्यामुळे तुम्हाला सगळे घरचे मंडळी दिसतील. सकाळी सकाळी आता आम्ही छान आंघोळ्या वगैरे झाल्यात, किती सात साडेसातच वाजलेत.
हो.
पूजा वगैरे सुद्धा करून झाले, रांगोळी काढून झाले.
आता गरम गरम चहा.
आणि हं? आता प्रियंकाने केलाय गरम गरम मस्त चहा. तर आता आम्ही मस्त चहाचा आस्वाद घेणार आहेत आणि बाकीच्यांना सुद्धा आंघोळीला उठवणार आहेत, कारण की भैया पण झोपलेले आहेत आणि हे सुद्धा काल गाडी चालवून थकलेत, तर त्यामुळे आता आज जरा त्यांचं निवांत सुरू आहे. पण आता सगळ्यांना उटणं लावून मस्त आंघोळ्या घालायच्यात. तर थोड्याच वेळात त्यांना आंघोळ्या वगैरे पण घालू म्हटलं, चला आज केस वगैरे धुतलेत. अगोदर मस्त कडक चहा आणि गावाकडचं दूध एवढं घट्ट राहते ना, तर त्याचा चहा प्यायला खूप मजा येते. तर ते आहे. आणि आज लवकर आपल्याला स्वयंपाक आवरावा लागेल, कारण की ते आचारी येणार आहेत.
हो.
बालुशाही वगैरे त्यांच्याकडून काय काय बनवून घ्यायचंय, तर थोड्याच वेळात ते सुद्धा येणार आहेत. तोपर्यंत स यांना उटणं वगैरे लावून सगळ्यांना आंघोळ्या घालायच्यात. आणि चला आता आम्ही चहा घेतो, पुढं जे जे काय होईल ते तुमच्याबरोबर शेअर करते.
दिसल आहे काळ दिसायला.
नाही दिसायले ना. तर बघा तसं तर वेळ झालाय थोडासा, हो ना, कारण की आमचे साहेब उठलेच नाहीत. आणि ह्या हा
मी कालच्या ब्लॉग मध्ये सांगितलं मी सूर्यवंशी आहे म्हणून.
हा तर आता श्रीजा आणि श्राऊ दोघी जणी त्या आता उठणं लावायल्यात.
हे भगवान बचा लो मुझे इस दो लड़कियों से.
आज आज चमकणार आहेत तुम्ही, आज चमकणार आहेत.
हाँ आज
<laughs> चला चला लावा.
आज आज अरे हे आता हे काय ट्रेनिंग ट्रेनिंग पिरियड सुरू आहे.
हा लावायल्यात लावायल्यात आता लावायल्यात, त्या शिकायल्यात, त्या शिकायल्या आता. हा श्रावणी,
हा श्रीचं तुझं दात दिसायला का रे?
श्रीजा,
हा
श्रीजा पण लावायला है ना. श्रीजा काकांना लावायलीस ना तू? हा लाव.
श्रावणी फिलिंग the blank बघू,
<laughs>
फिलिंग the blanks केल्या आणि करायला श्रावणी.
आता दोघी दोघी लावायल्यात बाबा, किती छान काकांना पप्पाला, है की नाही?
हा हम्म? अरे ती वाटी दोन हातावर संप.
<laughs> ए आता ते चोळायचं चोळायचं आता.
हा माझे काय हातच चमकले पाहिजे का आज?
चला चला चोळ आता लावू नका, आता चोळा
हं? फक्त माझे हात चमकणार आहेत.
चोळा चोळा. हा चोळा बघा, जे लावलेलं आहे ना तेच चोळायचं. चला
टेन्शन आलं.
नाही नाही.
मामाला लावायचे.
आणि हा लावलाय आमच्या दादांचा फोटो बर का.
होय, इथून गेल्यावर. हम्म. वो बाबूजी, हमारे बाबूजी है वो.
चलो. हा दादा, चला. आणि तिकडं काय आहे तुमचं कंटिन्यू चालू द्या. आणि किचन मध्ये काय सुरू आहे दाखवते. हे बघा, हिचा सुरू आहे स्वयंपाक, हो ना?
हो.
हा, वरण करायला लागली, भाजी वगैरे करून झाले.
बरं.
आता आम्हाला पोळ्या वगैरे पण करायच्यात. भैयांची पण आंघोळ झाली आहे, हो ना?
हो.
चल कर वरण छान छान. इथं देवपूजा पण झाली.
ती मळ त्यातून निघत असते.
मी आहे.
आणि दिवाळीला हे लावण्याचं का असते माहितीये का, की वर्षभर नाही मळ नसते, म्हणजे म्हणजे प्रतीक जे आहे की तुमच्या मनावर जी मळ ही झालेली आहे, हा मळ म्हण किंवा जे काही, हा
वर्षभर अंगावर जी मळ झालेली असते ना काम करून, आ वर्षभर जी अंगावर मळ झालेली असते ना शाहू, काम आणि तर ते दिवाळीला आपण काढत असतो, निघत असते.
हा त्या उठण्याच्या ह्याच्यातून ते निघून जावं दिवाळीला.
हा
बरोबर आहे का? उठणं लावून लावून सकाळी आता धुतलाय. नंतर म्हणजे नेहमी जी धुण्याची पद्धत असते नवऱ्याला, ते आज जरा उठणं लावून धुतलेलं आहे.
हं.
चमकायला
आणि हा आणि परत ओवाळून बी राहिले म्हणजे या परत.
चमकायले चमकायले अशी बसले माहितीये का. आणि हे बघा, ही या दोघींनी एक कारनामा केला होता. काय केला होता ग
सांगा काय केलं होतं?
श्राव सांग, श्राव सांग काय झालं होतं?
कसं हलवलं?
हालायचले ते ते कोणची गरज आहे. होय अक्का, काय केलं होतं ह्या दोघींनी?
ते बी विचारा ना, हे काय केलं हे?
माहित नाही.
हं? हे त्या बॅला पण ठेवते आहे ना.
हम्म? हा, दोघींनी चाव्या होय लपवून ठेवल्या. त्यांनी एकमेकींना शोधण्यासाठी ठेवल्या, पण नंतर त्यांनाच सापडत नव्हत्या.
आणि त्याच रुसून लक्षात आहे का नाही?
हो,
मी नाही रुसले.
तू रुसलीस? ए
बाळाला दीपावलीला जा वाटायला ग.
मला वाटायला ती रुसली नाही, ती ऍक्टिंग करायला हा ना.
काकूला हा करून दाखवत असेल का नाही?
हा, ऍक्टिंग सुरू आहे. तर ना श्रावणी आणि श्रीजा ह्या दोघी आज दोन तीन घंटे तरी खेळत बसल्या होत्या बरं का. त्यांनी खूप सारा कपडे काढले, पसारा केला, भरपूर काय काय केलं. पण त्यानंतर त्या घराच्या ज्या चाव्या आहेत त्याच्यासोबत खेळू लागल्या, गेटच्या वगैरे ज्या चाव्या आहेत त्याच्याबरोबर. नंतर त्यांच्याच लक्षात नाही त्यांनी कुठे ठेवल्या.
लपना छुपणी कर काय खेळत त्या माहित नाही.
इकडे इकडे मध्ये माझ्याकडे दे.
आणि त्याच्यानंतर मग आता ज्या वेळेला गेटला लॉक लावायचं होतं त्यावेळेला आम्ही चाव्या पाहिल्या तर चाव्या काही सापडल्याच नाही. मग सगळ्यांनी आम्ही शोधायला सुरू केलं ना, त्यावेळेला आम्हाला कळालं की चाव्या हरवल्यात. मग आपण एक घंटा तर शोधलं बघा आता, है ना.
हो.
हम्म.
हम्म. तर आम्ही एक घंटा चाव्या शोधल्या, मग शेवटी फायनली त्या आम्हाला वह्या पुस्तकांमध्ये भेटल्या. हो ना, कुणाच्या? श्रीजाच्या.
श्रीजाच्या.
श्रीजाच्या वह्या पुस्तकांमध्ये त्या सापडल्या. आणि आता ते तिकडे तोंड करून हसायला लागली, तिकडे इकडं इकडे तोंड करून बसत नाहीये. तर असं झालंय. आणि आता आम्ही चहा वगैरे घेतला. आम्ही दोघे गेलो होतो मार्केटमध्ये, हो ना.
हो.
हा, बरीच बरीच म्हणजे काही खरेदी करायची राहिली होती तर ती केली. आणि त्यानंतर मग आता आम्ही घरी आलो, चहा पिला. आणि मग हा ह्या पोरीने जो दोघींनी मिळून कारनामा केला होता तो मग आता चाव्या वगैरे शोधल्या, त्या भेटल्या फायनली. पाच वाजले संध्याकाळचे. आणि आज आमचा जो आचार्य होता ना, आहे ना तो आ बालुशाही बनवणारा, तर तो पण आता पाच सकाळी सात न अगोदर सात, नंतर नऊ, नंतर बारा, नंतर दोन तीन, नंतर आता पाच वाजताचा टाइम त्यांनी दिलेला आहे.
अजून पण आला नाही.
माहित नाही पाच वाजून गेलेत ना,
हो, सातचा दिलाय, सातचा.
सात आवाज दे बरं.
पाच पण वाजून गेलेले आहेत आणि अजून पण ते काही नाही आलेले.
काय काय म्हणलाय, काय म्हणत?
तर बघू आता ते आज येतात का, नाहीतर मग आम्हीच घरी, आपणच घरी बनवूया. हो ना, किती वेळ वाट बघणार आहेत आपण त्यांची.
हो.
हम्म असं झालंय.
जा ना खाली.
तर चला आता आम्ही जरा वेळ गप्पा मारतो आणि
पण एक एक जण लावा मग इकडे मला बघायचं, दोघी दोघी बघायचं.
श्रावचं आता नाही का, श्रावणी सुरसुरी लावली, तिच्या अंगावरच पडत होती, त्याच्यामुळे आता ती अगरबत्तीने तिथे काय लावण्याचा प्रयत्न करताय की बघू दे.
हा
अयो लागला लागला,
लागल का नक्की?
लागत आहे का माझ्या? थांब जरा, थांब ते
तेवढ्या वेळ हात ठेवून नको बसू तिथं.
थोडं वड्या जा खाली बाजूला ना.
अबे
लागतच नाहीये.
बे जेठालाल,
आता वरी केलं मी, ते वरी केलं.
हा तेवढंच झालं.
इकडे इकडे लाव, वरी केलं तोंड लाव त्याच्या खाली जा.
हे इकडून लाव,
तुझी गाडी येईल बघा आता, इकडे तुम्ही चला.
लागलं बाबा. चला
लांब बा बाजूला व्हायचं पटकन. हा दमान ये दमान जा.
दमानच आहे बघा.
ए आणि लांब धर जरा. हा हा, समोर ये, समोर ये इकडं.
लांब धर, पाठीमागे धर, हा. पुढे ये, पुढे ये. तुझं काडी पुढे बघ पुढे.
उडत नाही अंगावर. ए हे. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आम्ही किचनमध्ये आलेलो आहे.
बाबा
हे आमच्या घरचं किचन आहे. हे या घराच्या संदर्भातला जो सविस्तर ब्लॉग आहे तो उद्या करायचा विचार आहे.
Home tour, home tour.
Home tour म्हणजे गावाकडच्या घरचा होम टूर बरं. तर इकडे जेवणाची तयारी सुरू आहे. म्हणजे दिवाळी आहे आणि आता आज नाही का हे घरी नाही का जवळपास जे महिला मंडळ आहे त्यांना उपासमारी आहे. म्हणजे उपास, हां उपासमारी म्हणजे तुम्ही समजू शकता त्यांना आज उपास आहे नाही का.
आज सोमवार आहे ना? येस.
त्यामुळे जेवायला फक्त काय नाही, आता बच्चे कंपनी आणि मी एकटाच आहे. त्यामुळे आम्हाला आज नेहमीप्रमाणे नाही का खिचडी बनवलेली आहे. आणि
ज्या घरी बायकोला कंटाळा येतो, आळशी बायको असते, त्या घरी संध्याकाळी खिचडी बनवली जाते.
तर मित्रांनो, तुम्ही आता ऑन कॅमेरा बायकोना ॲक्सेप्ट केली ती आळशी आहे.
बरं हा, आणि अजून तुम्हाला आवडते का नाही ते पण सांगा ऑन कॅमेरा.
मला तर आवडतेच म्हणा.
किती सगळ्यात जास्त काय करू ना खिचडी.
हां, खिचडी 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 खिचडी.
हा, त्यामुळं त्यांना आवडते म्हणून मग करावंच लागेल ना.
हो हो, मला आवडते म्हणून तू जास्त आळशी आहेस अजून.
चला
तर गावाकडची नाही का मस्त खिचडी बनते घरी. आता ती खिचडी खायची आहे. आणि दिवसभर नाही का असं रिकाम टेकडाच आहे मी आजकाल. तर हे बघा मस्तपैकी नाही का मस्त खिचडीचा असा एकदम मस्त असा सुगंध येतोय. त्याच्यामध्ये मस्तपैकी असं तूप टाकलेलं आहे आणि घरचं घरी बनवलेले जे तूप असतं ते मित्रांनो ते खूप छान आणि चविष्ट असतं.
हॉलमध्ये बसा
फॅन बंद केला तर जरा बरा होईल थोड्या वेळात.
तिथल्यापेक्षा तिथल्यापेक्षा का
नाही नाही, फॅन बंद केला तर बरा होईल.
खिचडी थंड होईल ना तुमच्या फॅन.
नाही, बंद केल्यावर गरम राहील. फॅन चालू आहे, हां फॅन चालू आहे त्याच्यामुळं ती थंड होईल.
बंद करायचं आहे का? ओ
असं थोडंसं तुमचं बाय मिस्टेक झालेलं आहे. अरे लाईट बंद केला काय. तर असं आहे, मच्छर बाबाजी येतील ना मध्ये.
येऊ द्या ना,
इकडे नाही का हे एकदम असे मोठे मोठे मच्छर आहेत इथे. म्हणजे काल बघितल्यानंतर मी चकित झालो, म्हणलं हे मच्छरला इथे म्हणजे इथले जे मच्छर आहेत ते किस चक्की का आटा खातेत असं वाटणार लगेच आपल्याला.
खूप मोठे मोठे. हा हो,
तर असो, आता बायकोला आज ही अशी चांगली खिचडी नाही, तू चांगली तू केली आहे म्हणणारच नव्हतं मी.
मी नाही केले. हा
मी फक्त हे म्हणणार होतो की आज तुला ही खिचडी खायला भेटणार नाही, मी हे सांगणार होतो तुला.
ओके.
पण तुला वाटलं की मी तूच खिचडी केलेली असं सांगणार होतो का काही, तू नाही केलेली आहे.
कशी झाले हे म्हणजे आहे असं म्हणणार असं वाटलं.
हम्म.
प्रियंकाने केलंय खिचडी.
हम्म. बढिया केलेली आहे, चव पण मस्त आहे. आणि आता मस्त खायची आहे. दिवाळी आहे म्हणून नुसतं फराळ नाही खात आम्ही.
हा नाही, आणि तुम्हाला काय देऊ? लाडू चिवडा
नको नको मला तो फराळ.
कारण की खाऊन झालाय.
हम्म. आज रील्स बनवायचा विचार होता, पण रील्स काय बनल्याच नाहीत.
तुम्ही आज सगळे जास्त वेळ घेतलाय, घेतलाय का नाही?
हम्म. कारण हे वेळ कामही होतं तसं.
घेतलाय का नाही? आणि ते काम झालेलं नाही आज. ऍक्च्युली ते पण काम झालं नाही, असं काही खूप मोठं नव्हतं, खूप खूप काय असं मोठं नव्हतं काम, छोटंच होतं, पण वेळ खूप गेला तर.
ते काय काम आहे ते तुम्हाला नंतर सांगणार आहे मी. हम्म.
आणि आमचे जे आज कालपासून आम्ही बालुशाही आणि काय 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 बनवणार होतो ते आज येणार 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 म्हणून शेवटी आता
हो, तो आचारी एवढा बिझी झाला आहे की काय सांगावं आता त्याला.
शेवटी आता साडेआठ वाजले रात्रीचे, अजूनही ते आलेले नाहीत.
हम्म.
त्यामुळे आता आमचा असा प्लॅन ठरतोय की ते कॅन्सल करावं आणि स्वतःच आपण करावं, जसं आपल्या हातानं होईल तसं, आहे की नाही?
आता आम्ही त्याला काय हम्म. हम्म.
तर असा आमचा विचार चाललाय.
तर
आता बघू, जेवण वगैरे करू, जमलं तर करू आज, नाही तर उद्या तर मग आहेच.
ठीक आहे, आता मी जेवण करतो. तर आजचा आपला व्लॉग जो आहे, पहिल्या दिवाळीचं पहिलं पाणी म्हणतात आपल्याकडे.
हो, आम इकडं आपल्या इकडं.
ठीक आहे. हम्म. तर आज बायकोनं आंघोळ घातलेली आपल्याला उठणं लावून.
हो, म्हणून तर ते एवढा ग्लो आलाय चेहऱ्यावर.
हम्म. बघा बरं चेहऱ्यावर. तर हम्म, आता ठीक आहे, आता खिचडी खातो पटकन. आजचा ब्लॉग याच ठिकाणी एंड करतो. उद्या भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.